नकुल भोईर खून प्रकरणाला वेगळं वळण, पत्नी चैतालीच्या प्रियकराला अटक. कौटुंबिक वाद आणि अवैध प्रेमसंबंधातून पतीचा खून केल्याच्या धक्कादायक प्रकरणाचा तपास करताना पोलिसांनी पत्नीच्या प्रियकरालाही गजाआड केलंय. नकुल आनंदा भोईर, वयवर्ष 40, राहणार चिंचवड यांचा खून त्यांची पत्नी चैताली नकुल भोईर, वयवर्ष 28 आणि तिचा प्रियकर सिद्धार्थ दीपक पवार, वयवर्ष 21, राहणार बालाजी अपार्टमेंट, कोहिनूर डेकॉर शॉपच्या वरती, लिंक रोड, चिंचवड यांनी संगनमताने केल्याचं उघड झालंय. चिंचवड पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. तक्रारदार तुषार आनंदा भोईर, वयवर्ष 43 हे मयत नकुल यांचे मोठे बंधू आहेत. नकुल भोईर हा आपल्या पत्नीला वारंवार दारू पिणे, दुसऱ्या पुरुषासोबत फिरणे आणि लोकांकडून कर्ज काढणे थांबवण्यास सांगत असे. या वारंवार होणाऱ्या वादाचा राग पत्नी चैताली हिने मनात धरला. दिनांक 24 ऑक्टोबर 2025 रोजी चैताली हिने आपला पती नकुल भोईरच्या गळ्याला निळ्या रंगाचा कपडा गुंडाळून त्याला गळा आवळून ठार मारले. या खुनाबाबत चिंचवड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला होता. तपासादरम्यान पोलिसांनी तांत्रिक तपास, सीसीटीव्ही फुटेज आणि इतर पुरावे गोळा केले असता चैतालीचा प्रियकर सिद्धार्थ दीपक पवार याचाही गुन्ह्यात सहभाग असल्याचं स्पष्ट झालं. त्यानुसार पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता दोघांमधील संबंध आणि खुनामागील कारणे समोर आली. तपासात उघड झाले की चैताली व सिद्धार्थ यांच्यात प्रेमसंबंध होते. मयत नकुल हा या नात्याच्या आड येत असल्याने दोघांनी त्याचा काटा काढण्याचे ठरवले. दिनांक 23 ऑक्टोबर रोजी नकुलला चैतालीने घेतलेल्या कर्जाची माहिती मिळाल्याने दोघांमध्ये वाद झाला. त्यावेळी नकुलने चैतालीला मारहाण केली. त्याचा राग आल्याने सिद्धार्थ पवार आणि चैताली भोईर यांनी मिळून नकुलचा गळा आवळून खून केला. या गुन्ह्याप्रकरणी पत्नी चैताली भोईरला 24 ऑक्टोबर रोजी अटक करण्यात आली होती. तर तिचा प्रियकर सिद्धार्थ पवार याला पोलिसांनी दिनांक 29 ऑक्टोबर 2025 रोजी अटक केली. चिंचवड पोलिसांचा तपास सुरू आहे.